कोण म्हणतंय घालवत नाही?
अरे, आघाडी सरकारचं करायचं काय? आघाडी सरकारचं करायचं काय? चले जाओ.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धव ठाकरे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, आज कुणाचं?
जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना
जिंदाबाद. पुढे या इकडं. हे पुढे या, पुढे या. हे पुढे या इकडं. हे पुढे या. पुढे या, पुढे.
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज!
थांबा, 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 हे येतो बघा.
अरे आवाज!
शिवसेनेचा.
अरे, या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
आघाडी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय. जय जय शिवाजी.
आजचं जे आंदोलन होतं, महाराष्ट्रामध्ये 16 भ्रष्टाचारी मंत्र्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. आदर्श असेल, सिंचन घोटाळा असेल, ऊर्जा घोटाळा असेल, असे आरोप होऊन देखील ह्या मंत्र्यांच्यावरती कुठली कारवाई आघाडी सरकारनं केली नाही. ह्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन केलं आज 16 तोंडी राक्षसाचं दहन करण्याचं, ते आंदोलन आम्ही सांगलीत केलं, परंतु पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसांनी भ्रष्टाचारी मंत्र्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. केले केसेस घालतील, काय फरक पडत नाही शिवसैनिकांना. शिवसैनिक नेहमीच अंगावर केसेस घेत असतो. या 16 मंत्र्यांच्यावरती जर का ताबडतोब कारवाई केली नाही तर ह्याच्यापेक्षा देखील तीव्र आंदोलन शिवसेनेच्या वतीने छेडण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी मी देत आहे.